Diva शीळ भाजप मंडळ अध्यक्ष सचिन भोईर यांचा वाढदिवस सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भाजप THANE जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, संदीप लेले, रोशन भगत, विजय भोईर, समीर चव्हाण, साहिल पाटील, कैलास पाटील, सपना भगत, विनोद वास्कर यांच्यासह अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी सचिन भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रसंगी सचिन भोईर यांनी बोलताना सांगितलं की मी दिव्यातील नागरिकांची आयुष्यभर कामं करत राहीन. दिवेकरांसाठी मोफत हॉस्पिटल चालू करायचं माझं स्वप्न आहे. त्यासाठी त्यांनी मंत्री रविंद्र चव्हाण यांचा आशीर्वाद घेतला. तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी सचिन भोईर हा पक्षाचा खरा कार्यकर्ता म्हणून कार्य करत आहे, आम्ही कायम तुमच्या सोबत उभे राहू असं सांगून भोईर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सिंधुदुर्ग, रत्नागिरी असा करत करत इथपर्यंत यासाठी आलो की भारतीय जनता पार्टीला आवश्यक असणारा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून जर कुणाकडे मी पाहत असेल तर तो सचिन आहे. आणि त्या सचिनचं मी मनापासून त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप कौतुक करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
मी या वाढदिवसाच्या निमित्ताने सचिनकडून फक्त त्याला काय द्यावं यापेक्षाही त्याने पार्टीला काय द्यावं असं मी त्याला कालच विचारलं. अर्धा तास चर्चा केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मी भाजपाचा. तर मी आपणा सर्वांच्या समोर एवढंच सांगेन की संघटना तयार करत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक जण हे भारतीय जनता पार्टीच्या विचाराने
याप्रसंगी दिवा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष चेतन भीम पाटील यांनी अनेक व्यापाऱ्यांसह भाजप पक्षात प्रवेश केला.